Ola हे मधूनच लॉगआउट होतो. 426 किंवा 434 रुपये. एवढं तर भिकारचोट लोक असतात ना हे मोठेवाले. Welcome back to new vlog मित्रांनो. आज घरातून नाही तर डायरेक्ट CNG पंपातून सुरू करतोय, कारण घरात पाहुणे आले ते त्यांच्यासमोर करणं थोडंसं चांगलं नाही वाटत, कारण आपण अजून छोटे क्रिएटर आहे. तुम्ही सपोर्ट केला तर आपण लवकरच मोठं होऊ, लवकरच चांगलं सबस्क्राईब गेन करूया, चांगलं वाढून घेऊयात. ते सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा टॉपिक असणार, आजचा तर दिवसभराचं माझं धंदा, आपलं रिक्षा धंदा तर तुम्हाला सांगतच राहणार आहे. तर प्लस त्यामध्ये Olaचं जे नवीन अपडेट आलेलं आहे Ola ॲपचं, त्यामध्ये काय काय इश्यू आहेत, काय काय नाही, हे सगळं तुम्हाला क्लिअरमध्ये सांगत सांगत जाणार आहे प्रत्येक गोष्टी. तर बहु दिवसभरात आपल्याला पण बाय चान्स परत आज पण माझे, कारण कालच्या तर ह्याच्यामध्ये मला प्रॉब्लेम आला होता, दोनदा आला होता, एकदा पण नाही. तर आज पण आपले ब्लॉग चालू असताना एखादी प्रॉब्लेम लाईव्ह मध्ये आला तर पण ते पण शेअर करतो तुम्हाला. तर नेमकं काय आहे ते तर सांगतच राहतो. तर मित्रांनो चला आता आपण लगेच सगळ्यात आधी तर आपण CNG भरून घेऊया. CNG भरलं नाही कारण काल खूप उशीर अडकलो होतो, 3 वाजता घरी पोहोचलो, 2:30-3 वाजता घरी पोहोचलो. तर खूप उशीर लागला यार राव. एकदा जे ह्याच्यामध्ये अडकलो ते अडकलोच, हिंजवडी फेज 1 ब्ल्यू रिजमध्ये, तिथून 3-3 वाजले पण एकही गावले नाही Olaला. कारण Ola तेच तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर सांगणार आहे, कारण मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की Ola तर पूर्णपणे सांगणारच आहे, सविस्तरपणे सांगणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही वागा ठीक आहे. तर आणि आज आपला माझा एक मित्र आलाय सोलापूरचा, त्यालाही भेटू. तो इथं वैदवाडीला आहे, त्याला भेटणार आहे. आता गॅस भरणार इथून पहिला मगरपट्टा वगैरे कुठला तर छोटा तर ट्रिप घेतो आणि तिकडे जाऊया, मग त्याला भेटू, तुम्हाला पण भेटवतो, त्याला पण आपल्या ब्लॉगमध्ये घेतो त्याला. तो आलाय सोलापूरवरून, ठीक आहे. चला आधी लवकर घेऊ गॅस. तर काय थोडंसं प्रेशर आहे की नाही माहिती नाही, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, 93 रुपये, ठीक आहे. मीटर ना 98 रुपये. पहिल्याच भाड्यामध्ये आपल्याला कितीचा फायदा झाला, ते नंतर 5 रुपयाचा फायदा झाला. कारण मला इथं माझ्या मित्राकडे जायचं म्हणून मी छोटावाला इथं मगरपट्ट्यात उचललो Uberचं, ते 5 रुपये फायदा झाला बरं का. 5 रुपये नाही, प्लस अजून सांगतो मी तुम्हाला, ते 98 रुपये घेतले बरोबर. आणि आता इथं आपले हे 4 रुपये प्रमोशनचे लागलेले, हे वॉलेटमध्ये गेले, म्हणजे 4 म्हणजे 5 रुपये, म्हणजे आपले इथे झाले छोट्याशा ह्याला पण 10 रुपयाचा फायदा आपला झाला, ठीक आहे. या अशा पद्धतीचे Uberचे राईड असतात. आपल्याला Olaबद्दल पण बोलणार आहे, पण एक हे पण तुम्हाला सांगावं म्हणून त्यासाठी सांगितलं. चला आता आपण जाऊया आपल्या मित्राकडे. तो आता जस्ट फोन केला होता, त्याला इथे कुठे नाश्ता भेटत नाही वाटतं तिथं वैदवाडीमध्ये, त्याला घेऊन आपण जाऊया. चला.
चला, आत्ता चालू केलोय, मित्राला भेटलो. तर आता मी इथून सुरुवात करतोय. चालू केलोय, पहिलीच ट्रिप मारलोय फक्त, माहित आहे ना, तेवढंच. आता इथून बघू काय होतं आपला धंदा कसं होतो आणि तुम्हाला Olaचं सांगत राहतो. मित्रांनो, मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की आपल्याला ऑन the trip मध्ये म्हणजे आजच्या दिवसात Olaचा प्रॉब्लेम येईलच असं मला वाटलं, तर ते तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवतो. ठीक आहे, हो का, हे प्रॉब्लेम तरी चालू आहे, बिलिंग लोड होत नाही, नेटवर्क एरर दाखवता, आपलं सगळं चालू आहे तरी सुद्धा असे एंड होत नाही. मी सध्या आता खराडीच्या इथं जुडिओच्या इथे आहे, इथे सॉरी खराडीच्यालाच आहे, आतल्या वडगाव शेरी रोडला. तर आता हे एक तर प्रॉब्लेम तुम्हाला आता दाखवायला तुम्हाला सांगितलो. आता हे एक प्रॉब्लेम आहे. अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रॉब्लेम काय काय होऊ लागलाय. हे असे एक प्रॉब्लेम झालाय जेव्हापासून नवीन अपडेट झालेलं आहे, तर अजून त्यात खूप जास्तीत जास्त अजून खूप चेंजेस करावं लागेल त्यांना. नवीन ॲप व्हर्जन चालू केलेले आहेत, त्यामध्ये खूप काही अवघड आहे ते, म्हणजे असं काही व्यवस्थित नाही आहे ॲप असं जसं आधीच होतं तसं. आधीच्या फक्त पट्टीचा इश्यू होता, पण आता डायरेक्ट क्लिक पण होत नाहीत लवकर, टायमर लागतो, काय फालतूगिरी आहे. म्हणजे थोडंसं चांगलं पण आहे आणि बाकीचं अजून त्यांना अपडेट नीट करायला पाहिजे, अजून काय काय इश्यू आहेत ते क्लिअर करायला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ बनवतो. हा व्हिडिओ एवढंच शेअर करा मित्रांनो की Olaला पण मी हा व्हिडिओ मेन्शन करेल Ola ला, तर तुम्ही पण असं जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक आपण जायला पाहिजे आणि Olaतला कोणीतरी कोणी अधिकारी बघायला पाहिजे, त्यात काम करणारे, तर त्यांना कळेल काय इश्यू यायला लागलाय आपल्या ड्रायव्हर पार्टनर्सला ह्या Olaच्या बाबतीत. आणि आता हे झालं, हे तर येऊ लागलं. ह्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा आपण ट्रिप एक्सेप्ट करतो, एक एकदा एक्सेप्ट होत नाही आणि एक एकदा एक्सेप्ट झालं तरी पण ना आपल्याला दिसत नाही आणि मधूनच लॉग आउट होतो. ठीक आहे, Ola हे मधूनच लॉग आउट होतो आणि असं झाल्यानंतर ना मग ते परत आपण मोबाईल नंबर वगैरे टाकून OTP वगैरे टाकून परत लॉग इन केलं तर जे ज्या ट्रिपला आपण एक्सेप्ट करण्यासाठी केलेला असतो त्या टायमाला ते आपलं लॉग आउट होतो, तर ते ट्रिप एक्सेप्ट झालेली असते तेव्हा कस्टमरचा फोन पण येतो आपल्याला, पण आपल्याला ते ट्रिप शो होत नाही कारण आपलं लॉगआउट झालेलं असतं, परत लॉग इन करावं लागतं, परत ते असे भरपूर असे काही चुक्या आहेत ते पण अजून होईना. आता किती उशीर झाला हवा तुमच्याशी एवढं सगळं डिस्कस केलं तरी सुद्धा बिल जनरेट होईना, लोडिंग बिल डिटेल्स सांगतोय, काही विषय चाललाय, काय प्रॉब्लेम चाललाय काय नाही. हे असं झाल्यानंतर एका ट्रिपला एवढं उशीर होत चाललेला आपल्या, तर म्हणून म्हणतो थोडंसं Olaचे नीट लक्ष देऊन बुकिंग घ्या, व्यवस्थित करा आणि अजून एक जे आपल्याला जे एक्सेप्ट करताना ते लॉगआउट झालं, बुकिंग आपल्याला एक्सेप्ट झालेलं असते, कस्टमरचा कॉल आला तर त्याच्याकडनं लाईव्ह लोकेशन व्हॉट्सअपला घ्या आणि मग तिथं जावा आणि त्यांना मीटर टाका. मीटर टाकून जिथं सोडायचं तिथं सोडा, कारण त्यांना दाखवा हे इश्यू. तर मग एक आपल्याला कस्टमरला पण सांगायला बरं आहे आणि कस्टमरला थोडं त्याच्या व्यतिरिक्त फेअर होतं म्हणून सांगायचं, जवळपास थोडंफार कमी जास्त होईल तेवढंच सांगायचं आणि ज्यावर फेअर दिसतं ते. आणि मग आपल्याला हे प्रॉब्लेम पण दाखवायचा त्यांना आणि ते मीटरनं तयार होतेतच. मीटरनं तयार होत नाहीत आता 70 ते 80% लोक तर आता कस्टमर आपल्याला मीटरनं यायला तयार आहेत, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर हे लक्षात असू दे. बघू शकता तुम्ही झुडिओ मध्ये उभा आहे, समोरच उभा आहे मी झुडिओचा. आपल्याला काय हे आपल्याला बघायला पाहिजे राव. मी एकदा जाणार आहे झुडिओ मध्ये, कारण आपली खाकी, आपले युनिफॉर्म व्हाईट शर्ट आणि खाकी पॅन्ट घ्यायचं आपल्याला, कारण आता उन्हाळा चालू होईल अजून 2 महिन्यांना, 1.5-2 महिन्यांना, तर आपल्याला डेलीच्या डेली चेंज करण्यासाठी कमी, कारण घामाघूम होतो, तर डेलीच्या डेली आपल्याला कपडे चेंज करावं लागेल पॉश राहण्यासाठी, नाही का. ठीक आहे, चला अजून हे तर असं चालूच आहे, हे प्रॉब्लेम चालूच आहे अजून पण. तर बघू याला कधी चालू होतं, मग तुम्हाला पुढचे ट्रिप सांगत राहतो आणि तुम्ही तोवर सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आत्ता काय वाघोलीला गेलो होतो नाही का, ते खराड्यातून लय उशीर झाला. माझं एअरटेलचं काय प्रॉब्लेम झाला होता, नेटवर्क प्रॉब्लेम झाला होता, डेटाच चालू ना, म्हणजे इंटरनेटच चालेल नव्हता. त्यासाठी अर्धा तास मला लय तडपलो, switch off switch on switch off switch on करत मोबाईल नंतर फायनली चालू झाला आणि तिथून डायरेक्ट मला भेटलं वाघोली. वाघोलीचं 200 रुपयाची ट्रिप झाली, ते झालं, तिथं बसलो, एक 250ची भेटली, पण ते फुल ट्रॅफिक जाम होतं आणि त्यातून त्यांनी कॅन्सल केला. अजून एक दुसरी बसली डायरेक्ट Ola ला 437 रुपयाचं बसली मित्रांनो, 437 तुम्हाला दाखवतो, खोटं नाही बोलत, डायरेक्ट 437, 34 रुपये, सॉरी 434 रुपये दोघा, 426 किंवा 434 रुपयाचं बसला आपल्याला, ऐका 3 रुपये ते कन्व्हिशन फी म्हणून 3 रुपये त्यांच्याकडून घ्यायला कस्टमर कडून, ते आपल्याला भरावं लागतं, कारण याच्यात इन्क्लुडिंग करतो तो, तर आपण त्यांना नंतर पे करावं लागतं. ते झालं, ते 437 रुपये, 34 प्लस ते 3 रुपये 37, 437 रुपयाचं बिल झालं. पण मी मीटर टाकलो होतो, मीटर प्रमाणे किती 467 रुपये झाले. तुम्हाला खोटं नाही बोलत, आता तुम्हाला इथं फोन पेला केलेलं 67 झाले होते, तेव्हा त्याला वाटलं 63 आहे, तर तो 63 गेला आहे का.
463 रुपये केला त्याने. 67 सांगितलं, त्याला वाटलं कस्टमरला 463 सांगितलं का 67 सांगले हो, जाऊ दे मला काय तेवढं 4 रुपयानं काय बघायचं नाही म्हणून ते केलं. आता आलो डायरेक्ट कुठून, डायरेक्ट माहिती आहे का कुठलं होतं, औंधमध्ये यायचं होतं मला. डायरेक्ट औंध वेस्टर्न मॉलच्या बॅक साईडला होतं, तिकडं बॅक साईडला आलेलं होतं या साईडला. तर मित्रांनो एक मोठं ट्रिप पहिल्यांदा बसला, अपडेट झाल्यापासून एवढा मोठा ट्रिप पहिल्यांदा बसला मला Ola अपडेट झाल्यापासून. तर बघू आता इथून कसं चालतंय, बघणार आहे. आणि Olaचा प्रॉब्लेम तर ते आहेच. आज तेवढं तर फक्त बिल जनरेट करायला उशीर लावला, बाकीचं तर मी मागच्या एक्सपिरियन्स झालेला होता की ते बाबा. आणि रेट पण चांगलाच दिला मित्रांनो, फक्त 30 रुपयाचा फरक पडला मला तिथून इथपर्यंत येतो, बाकी जास्त नाही काय फरक पडला 30 रुपयाचा. आणि ट्रॅफिक मरणाचा ट्रॅफिक लागलेला होता, फुल ट्रॅफिक झाला होता, तरी सुद्धा 30 रुपयाचा फरक पडला. हेच ठीक आहे. या ट्रिपला अधूनमधून मोठं ट्रिपला असून सुद्धा पण तो चांगला दिला, मधूनच कमी देतो मधूनच जास्त देतो. ह्या सगळ्यासाठी मीटर एक बेस्ट आहे, कधीच आपल्याला धोका देत नाही. कमी असलं तरी पण देतो, कसंही असलं तर आपल्याला आपलं वाढूनच देतो, पण कमी देणार नाही. क्वचित कुठंतरी छोटं मोठं असलं तर त्यामध्ये एखादं सर्च लागलं, त्यामध्ये थोडंसं मोठं लागलं तर त्यामध्येच आपल्याला एक 5 एक 10 रुपयाचा फरक पडतो, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. ठीक आहे, चला आता इथून आपलं कसं होणार आहे काय होणार आहे ते तुम्हाला सांगत राहील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत राहा. ठीक आहे, चला मित्रांनो, एवढं तर भिकारचोट लोक असतात ना हे मोठेवाले, एवढं भिकारचोट ना काय सांगायचं तुम्हाला. कोथरूड WIT मधून ना डायरेक्ट मुंढवा केशवनगर मध्ये आणलो होतो गोदरेजच्या इथे, आणि ट्रॅफिक इतका खूप लागला होता ना, भरपूर ट्रॅफिक लागला होता. तर 326 रुपये भाडं होतं बघा, 326 रुपये तर इथं भाडं झालं. आणि आपलं मीटरनं तर बघू शकता तुम्ही, मीटरनं बघा 333 रुपये, किती 333 रुपये झाले बघू शकता तुम्ही, 333 रुपये झाले. तर ते 350, सॉरी 433 रुपये, I am very sorry, 433 रुपये झाले. तर एवढा तर फरक पडला की एवढा मोठा हे होता, ट्रॅफिक होता म्हणून. आणि त्यामध्ये एवढं झिकझिक केली, द्यायला सुरुवातीला ओके म्हणली, पण आता ते ट्रॅफिक मध्ये एवढा वाढला की पूर्ण 100-110 रुपयाचा फरक पडला. तर म्हणते भैया कुछ तो कमी करो. अरे 400-450 रुपये द्या, एवढा मोठा अमाऊंट द्यायला तयार आहे, त्यामध्ये 10-20 रुपये कम कर. मला म्हणते 370 रुपये देते. मी मला कुठल्या हिशोबाने 370 देते म्हटलं. तर मी म्हणलं नाही मॅडम, मला पूर्ण पैसे द्यावं लागेल तुम्हाला म्हटलं. तर म्हणते ठीक है चलो 400 रुपये दे देता हूँ, देती हूँ, उससे हो जाए, मेरा भी देख लो, मेरा भी बहुत हो जाएगा इतना पैसा. इतना पैसा होता तो मैंने थोड़ी वहाँ पे ट्रैफिक जाम करके रखा है, तो उसमें तो मेरा सीएनजी तो गया है ना मैडम म्हणलं. तर नहीं मैं भैया, रोज इतना नहीं होता है, फिर भी मैं 400 दे रहा हूँ, ट्रैफिक भी होता तो बहुत, तो उसमें मेरा नुकसान तो हुआ है ना, सीएनजी तो मेरा नुकसान हुआ है ना म्हणलं. तरी ऐकले नाही, जाऊ दे म्हणलं, आपल्याला एवढं पण नाराज करायचं नव्हतं. तर 400 रुपये घेतले, 400 रुपये होगा, 400 रुपये गेले केले तिनं. तर जाऊ दे म्हणलं, काय तर असू दे म्हणलं, 400 तर केले, ठीक आहे म्हणलं. आणि चला तर बरोबर मुंढव्यात केशवनगरला आलोय म्हणलं, तर मी आता कुठे जाणार नाही. इतकं जाम, इतकं म्हणजे इतकं भरपूर जाम झालेलं आहे मुंढवा चौक हे ते. तर आता काय बस आपलं इथंच शनिवार पण आहे, तर आपल्याला परत उद्या पण करूयात, संडे असलं तरी पण लेट जाऊया पण करूयात धंदा. त्यामुळं आपण इथेच थांबूया, भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन येतो, तोवर तुम्ही ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ओलाचं ज्याला ज्याला मी जे दुपारी सांगितलं, ओलाचं ज्याला ज्याला जे प्रॉब्लेम येऊ लागलाय की जसं मला येऊ लागलाय तसं तुम्हाला येऊ लागलाय का नाही ते सांगा मला नक्की कमेंट करून. चला भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. अरे बोल रे बाबा, काय कुठला.